सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार, बडतर्फ करून टाकेल सांगते. असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. इथलाच आवाज यायला लागला. भूक लागली का? खूप वेळचे बसले तुम्ही सगळे, मला माहिती 4 वाजले. भारत माता की. आता भारी वाटलं. आज आपल्या पंतप्रधान घरकुल योजनेच्या, आवास योजनेच्या समितीचे सभापती आत्मारामजी पवार, आपले अभिजितजी पारवे, उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेले सर्व प्रधानमंत्री आवास योजनेचे सर्व लाभार्थी. खरं तर 2014 मध्ये जेव्हा पहिल्यांदा ह्या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, तेव्हा त्यांनी ठरवलं की ह्या देशामधल्या प्रत्येक व्यक्तीला मी पक्क छत देईन. जो माझ्या देशातला नागरिक आहे, तुटक्या फुटक्या घरामध्ये राहतो, त्या प्रत्येकाला मी पक्क घर देईल. हा निश्चय त्यांनी 2014ला केला, हा संकल्प त्यांनी 2014ला केला आणि आज तागायत त्या अनेक योजनांच्या माध्यमातून, मग प्रधानमंत्री घरकुल योजना आहे, मोदी आवास योजना आहे, शबरी आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे. आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलेली अहिल्याबाई होळकर घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, अजून कोणती राहिली, मोदी आवास सांगितला. या सगळ्या योजनेच्या माध्यमातून बघा घोषणा केली, 7 करोडचा टप्पा भारतामध्ये हा पूर्ण सुद्धा झाला पठाण मामू. पण तेवढ्यावरती आपले मोदीजी थांबले नाही. आता परत सेल्फ सर्वे सुद्धा करण्याची आपल्याला प्रत्येकाला, कारण की बऱ्याच वेळेला काय होते, ग्रामसेवक गावात नसते. मॅडम तुम्ही सांगितलं, आमची सगळी यंत्रणा आहे, तुम्ही स्वतः इतका वेळ देतात, तुमचे खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण तुमचे ग्रामसेवक आमच्या लोकांना भेटत नाही ना, तुमचा व्हिडिओ आमच्या लोकांना भेटत नाही. पीडी मॅडम तर आता इतके 2-2 3-3 चार्ज असतात पीडी मॅडमकडे. तुम्ही तरी एवढ्या फिरत असतात सगळीकडे, तुम्ही तरी अवेलेबल इझिली होतात लोकांना. 8-8 9-9 वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये बसतात, पण आमचे ग्रामसेवक मंडळी तर बाप रे बाप, असा कारभार झालाय. हे बघा, कुठे आहे बोरीचा ग्रामसेवक? या इकडं, इकडून या. कोण देते पगार तुम्हाला? शासन. इथे काही ग्रामपंचायतच्या सालगड्यासारखं काम करायला कोणी सांगितलं? मग हे लोक काही खोटं सांगतात का?
किती लाभार्थी आहे घरकुलाचे? हा, 1500. बोरीत किती आले? हा, 75. इथं बाकीच्यांनी का नाही आले? कधी निरोप दिला? हे बघा, कधीपासून तुम्ही जॉईन झाले? नोकरी किती दिवस शिल्लक आहे? ठीक आहे, थांबा थांबा, मी विचारतेय ना, थांबा. नाही, किती दिवस सर्व्हिस शिल्लक राहिली? किती? भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली झालेला आता बिलकुल चालणार नाही. काय आहे ते नखरे? पगार कोण देत आहे? हा, काय असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. पुन्हा मला जर असं कानावर आलं तर बघ मग बडतर्फ करून टाकेल सांगायला इथं सगळ्यांच्या समोर, चालणार नाही.
ते काही डॉक्युमेंट मागितले ना, त्याच्या घरी पाठवते सर.
येईल येईल, बसा आता बसा. बरं मावशी थांबा. सर्वे केला का सगळ्यांचं? कोणी केलं सर्वे? हा, आणि हे रामाला जॉईन करून घ्यायला मॅडमनी सांगितलं का नाही जॉईन करून घेतलं? कधी घेतलं?
बसून बोला, बसून बोला सगळे या इकडे.
नाही, मग तुम्ही मॅडमला कळवलं का बीडीओला कळवलं? नाही, बीडीओ साहेबाला कळवलं? काय सांगितलं तुम्हाला? हे मान्य आहे बीडीओ साहेब? त्याने सांगितलं म्हणजे झालं? ते काय कायद्याच्या पुढे आहे का? कधी देणार लेखी? काय नाही, ढेकळाचं नियोजन केलंय.
ते असे दोस्त झाले लोक.
मॅडम तुमच्या समोर सांगते, हे रामाचा पूर्ण पगार जेव्हापासून त्याला काढून टाकले ग्रामपंचायत मधून त्याच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. असं विनाकारण चालणार नाही. तुला पण नोकरी करायची असेल ना तर नीट करायची सांगते बिलकुल. मला जर काही कानावर आलं बघ, याद राख.
बसा सगळे.
दीदी, गणपूरच्या रोडवर सगळी गिट्टी चिखल आणून टाकला, त्याला काही काम करीनच काही नाही.
चौकशीचं ते एक सांगितलं होतं मॅडम तुम्हाला, गणपूरच्या रस्त्याचं. गणपूरच्या रस्त्याची चौकशी ते आले बघा सगळे. काय केली पण चौकशी? ते सगळे लोक बघतायत, ते चिखल झालाय वगैरे. ठीक आहे, ठीक आहे, बसा.